उमेदवार मिळत असताना आपल्याकडे पहिल्या निवडणुकीला जर कोण निरीक्षक आले होते तर ते मनोज कोटक साहेब आले होते त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांनी नव्या मुंबईमध्ये पहिली मूर्तमेढ माझ्या माध्यमातून या नव्या मुंबईमध्ये रोली आणि भारतीय जनता पार्टीचा तिथूनच उदय झाला त्यामुळे आम्हाला सतरा अठरा सीट जास्त मिळणार होत्या पण आमच्या काही अंतर्गत कुरघोडीमुळे त्या आमच्या सीट गेल्या समोरच्या त्यावेळी राष्ट्रवादीत होते भारतीय जनता पार्टी नवीनच इथे निवडून आली होती मला भारतीय जनता पार्टीचे कधी उपकार मी विसरू शकत नाही आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी चौदामध्ये तर मला मग मा तिकीट दिलीच त्यावेळी त्यांनी सांगितलं तुम्ही कशा निवडून याल मला निवडून नाही आली तर परत कधी पद मागायला मी येणार नाही सेकंड टाइम सगळे आले तेव्हाही मला साहेबांनी तिकीट दिली आणि आता सुद्धा बरेच लोक गेले तिकिटासाठी ज्यांची वार्डात निवडून येण्याची मुश्किल आहे ते सुद्धा आमदारकी चारेसला होते अशा वेळी सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला भारतीय जनता पार्टीने विश्वास ठेवला वरिष्ठचे आमचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी अमित नड्डाजी अमित शहाजी नड्डा साहेब आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी सांगितलं सर्वेप्रमाणे मंदाताईश्वर तिथे कोणी इथे फाईट देऊ शकत नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टीने मला तिसऱ्यांदा तिकीट देऊन माझ्यावरचे उपकार केलेले साहेब मी जिंदगीभर भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या नेत्यांना माझ्या कातडीची चप्पल जरी घातली तरी माझ्यावर केलेले उपकार मी कधी विसरू शकणार नाही त्याचं कारण असं आहे मला घटनात टाकली होती मी इतका एम एल सी असताना सहा वर्ष काम करून मला काही मिळू नये म्हणून पण या भारतीय जनता पार्टीने नव्या मुंबईतला हिरा ओळखला मला आताला करंगली दिली करंगलीत घेता घेता मी भारतीय जनता पार्टीचा हात पकडला आणि तीन वेळा सातत्याने आपल्यामुळे आपल्या कामामुळे आपल्या संपर्कामुळे आपण केलेले उन्हातानात गाडीतून केलेलं काम आज आमच्या इथे ताई नाही आहेत चित्रे हॉस्पिटल आहे त्यांच्या मिस्टर बघितलं मी आता त्या दिवशी निवडणुकीत हॉस्पिटल मधून हार्टच ऑपरेशन करून सुद्धा त्यांनी मतदान केलं असे कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टीला साहेब लाभले आणि म्हणून ही भारतीय जनता पार्टी इथे उभी आहे माझ्या नेतृत्वावर नाही मोदीजीने केलेल्या कामावर राज्यात देवेंद्रजी केलेल्या कामावर पूर्वी काय नव्हती पूर्वी पण असायला पाहिजे होती ना आज हे छोटे छोटे कार्यकर्ते डॉक्टर राजेश पटलाला दिल्यानंतर आनंद व्यक्त करत आहे गेले अनेक दिवस संघटना कशी मोठी व्हावी कसं काम करावं म्हणून सातत्याने विचार डोक्यात येत होते आपण अध्यक्ष केलं अध्यक्षांना फ्री हॅन्ड दिलं त्यांनी त्यांची माणसं नेमली मी कधी विरोध नाही केला कोणी सांगून दाखवावं की कुठल्या अध्यक्षाला प्रीएम नाही दिलं साहेब काल राजेश पाटलाला पद बावनकुळे साहेबांनी सीएमनी मला सांगितलं सांगितल्या राजेश पाटलाला फोन केला मी दहा मिनिट अगोदर की पहिले नाईक साहेबांना जाऊन भेटा ते मंत्री आहेत ज्येष्ठ आहेत माझा त्यांचा व्यक्तिगत वाद असेल तो कोणामुळे आहे चढवणारे असतात ना ते आमदार होतील आमदार होतील त्यामुळे आहे त्यांना सांगितलं पहिली जाऊन मला भेटायला येऊ नका विचारा राजेश पाटलाला आज नाही भेटले तर उद्या जा पहिली त्यांना जाऊन भेटा त्यांना भेटून त्यांचं दर्शन घ्या मार्गदर्शन घ्या आणि मग माझ्याकडे या ते नेते आहेत नेते नेतेच असतात त्या पण मानलंच पाहिजे मी काय त्यांना नेते मानत नाही भाग नाही तुम्हाला तसं वाटत ते माझ्या अगोदर राजकारणात आहेत मी त्यांच्या नंतर आलेली आहे पण त्यांच्या कांद्याला कांद्या लावून मी कामही केलेलं आहे नव्या नवला त्यांच्या निवडणुकीसाठी रात्रीचा मी दिवस केलेला आहे हे तुम्हाला नवीन कार्यकर्त्यांना माहिती नाही आहे मी महापौर निवडणूक लढलेली आहे मी महिला बालकल्याण सभापती राहिलेले आहे महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले आहे एम एल सी राहिलेले आहे पस्तीस वर्षाचा दांडगा अनुभव आहे माझ्याकडे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माहिती आहे महाराष्ट्रात ज्या बाईंनी संघटना बांधली पंच्याण्णव अध्यक्ष महिला निवडून आणल्या तिला नवी मुंबई काय आहे मी सांगितलं बावनकुळे साहेबांना आणि सी एम साहेबांना तुम्ही डॉक्टर राजेश पाटलाला द्या आम्ही जबाबदारी घेतो कुठे राजेश पाटील कमी पडले तर तिथे मंदाताही असेल पहिल्याही दहा वर्ष सगळे कार्यक्रम आम्ही केलेच कुठला कार्यक्रम कधी मी फेल होऊन दिला नाही सगळी शक्तीनुसार कार्यक्रम केले मग ते जिल्ह्याचे असो किंवा राज्याचे असो मी कधी भारतीय जनता पार्टीची गद्दारी केली नाही मी जिथे जिथे राहिली तिथे प्रामाणिक राहिली मला मानत नाही म्हणून विरोध करायचा हे कधी मी केलं नाही मी अध्यक्षांना सुद्धा सांगितलं होतं जाऊ नका पुढे तुम्हाला फ्युचर आहे तुम्ही यंग आहात तरुण आहात आज जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत तुम्हाला पुढची एम एल सी आहे पण त्यांना मीच नको आहे भारतीय जनता पार्टीमध्ये खूप लोक बनत आहेत आजही त्यांना पद नाही आहे आधी ते काम करतात आहेत अनेक कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात आहेत आणि त्यात त्यांनी आपल्याला निवडलंय आपण किती मोठे भाग्यवान आहोत और राजेश पाटील तुम्हाला कल्पना नाही हे किती मोठं नव्या मुंबईचं पद हे तुमच्या गळात भारतीय जनता पार्टीनी जबाबदारी दिलेली आहे सर्वांना घेऊन नवी मुंबई पूर्ण जिल्हा घेऊन तुम्ही काम करायचं आहे मी त्यांना नाही जयवंत सुतारला फोन करा, करा। बोलली की नाही जयवंत सुतारला भेटा जेवढी लोक आहेत त्यांना भेटा दीपक पवारला भेटा दीपक पवार एसमध्ये होते दीपक पवारला सांगितलं दीपक तुला नगरसेवक व्हायचंय तर त्यामुळे आपल्याला थोडं माघार घेऊन राजेश पटलांना पुढे केलं पाहिजे दीपक पवारने ऐकलं असे साहेब कार्यकर्ते ऐकणारे ह्या पार्टीमध्ये आहेत आज मंडळ अध्यक्ष जे दिलेत ना साहेब एकूण एक मंडळ अध्यक्ष अतिशय चांगलं काम करणारे मंडळ अध्यक्ष मिळाले आहेत तर पुढे भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महानगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही अशी मी आज तुम्हाला ग्वाही देते आणि माझे लांबलेलं भाषण तू बोलायचं होतं पण ते मी आवर्त घेते जय हिंद जय महाराष्ट्र